या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुडगल्ली, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे ओबीसींच्या एल्गार मोर्चा संदर्भात. मराठा आरक्षणाच्या जी आरला विरोध करत येवल्यातील सर्वपक्षीय ओबीसी समाजानं एल्गार केला आहे. शिंदे फडणवीस सरकारनं मराठा आंदोलनाची दखल घेऊन समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या. यामुळे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवणे सोपे झाले असून ओबीसींवर हा अन्याय होत आहे. शिंदे समिती ही मर्यादित समिती असून समितीच्या शिफारसीनुसार प्रमाणपत्रांचे वितरण केले जात आहे. त्यामुळे ओबीसींच्या हक्कांवर आता गदा येत असून ओबीसी नेतृत्व ओबीसी बांधव हे कदापि सहन करणार नाही. म्हणूनच राज्यभरामध्ये ओबीसी नेतृत्वाखाली निषेध मोर्चे आंदोलन सुरू झाले असून या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील येवल्यातील सर्वपक्षीय ओबीसींनी एकत्र येऊन मंत्री छगन भुजबळ यांचे संपर्क कार्यालय, आमदार नरेंद्र दराडे यांचे संपर्क कार्यालय तसेच येवला तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा नेऊन निवेदन दिलं आहे. या प्रसंगी सर्व पक्षाचे ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून या महाराष्ट्र शासनाने ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावलेला आहे. कोणत्याही बी घटनात्मक निर्णय नसताना, कोणत्याही बी मागासवर्ग आयोगाला विचारलेलं नसताना, विचारात न घेता या शासनाने आमच्या ओबीसी आरक्षणातून आरक्षणाला धक्का लागलेला आहे. त्यामुळे आम्ही समता परिषद, भटक्या जाती जमाती व सर्व कमिट्याच्या वतीने आज आम्ही एक तारखेला माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब तसेच येथील स्थानिक आमदार तसेच तहसीलदार यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि आज आमचा आक्रोश आम्ही ह्या माध्यमातून जाहीर करणार आहे.
दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ओबीसींवरच्या सत्तेच्या आणि ओबीसींच्या न्याय हक्कावर गदा आली. हा खऱ्या अर्थानं ओबीसीसाठी हा काळा दिवस म्हणावा लागेल. आज आम्ही समता परिषद आणि वेगवेगळ्या ओबीसी संघटना, भटक्या विमुक्तांच्या संघटना यांच्या माध्यमातून स्थानिक लोक लोकप्रतिनिधी यांना आमचं जे काही मत आहे, आमचं जे काही हा आक्रोश आहे, हा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी सरकारला या ठिकाणी नम्र आवाहन आणि विनंती करतो की सव्वीस जानेवारी हा जो काही काळा दिवस आहे ओबीसींसाठी, त्या दिवशी काढलेला अध्यादेश जो आहे तो त्यांनी रद्दबादल ठरवावा. मराठा समाजाला त्यांना निश्चित आरक्षण द्यायचं आहे, द्यावं अशी समता परिषदेची भूमिका मान्य भुजबळ साहेबांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरून मांडलेली आहे. परंतु आमच्या लेकरा बाळांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय आरक्षणावर कुठेही गदा येणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी असं मी त्यांना जाहीर आवाहन करतो.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यामुळे आम्ही आज अ, सर्व लोकप्रतिनिधींना निवेदन देत आहोत की आमचं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही जरांगे पाटलांना मराठा आरक्षणाला अ, मराठा अ, समाजाला आरक्षण द्यावं, हीच आमची विनंती आहे. अ, आता ही विनंती मान्य केली तर ठीक आहे, नाहीतर यापुढे आंदोलन अ, जोरात करण्यात येईल, ही विनंती.
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.